ओम. योगगंगा या कार्यक्रमामध्ये आपण बरंच काही आजपर्यंत बघितलं आहे आणि आपल्याला बघायचं पण आहे, पुढे बरंच काही शिकायचं आहे. तर आज आपण पोट साफ होण्यासाठी काही आसनं बघत आहोत, कारण की आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की आजाराची सुरुवात ही पोटापासूनच आहे. पोट साफा पोटाला साफ ठेवणं हे आवश्यक आहे. मग त्याच्यासाठी काही रेचक सांगितलेले आहेत, परंतु त्याची आम्हाला सवय नाही लावायची आहे. मग हे नॅचरल नैसर्गिकरित्या आपल्याला कसं पोट साफ ठेवता येईल. मग सकाळी गरम पाणी पिणं हे सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये, सकाळी गरम पाणी प्यायचं आहे. आणि गरम पाणी पिऊन जर आपण हे पाच आसनं केले, पुढे आपण शंखप्रक्षालन ही प्रक्रिया एक शुद्धिक्रिया आहे शंखप्रक्षालन, त्याच्याबद्दल आपण सविस्तर बघणारच आहोत. परंतु आज जे पोट साफ होण्यासाठी शंखप्रक्षालनाचेच पाच आसनं आहेत हे ते आपण बघणार आहोत. मग सकाळी सकाळी आपल्याला उठल्याबरोबर सुरुवातीला तर गरम पाणी प्यायचं आहे, जेवढं आपण पिऊ शकतो, उदाहरणार्थ एक ग्लास किंवा दोन ग्लास किंवा अडीच ग्लास तेवढं आपण पिऊ शकतो, तेवढं प्यायचं आहे. आणि ते पण कसं प्यायचं आहे, उकड बसून, मलासनामध्ये बसून, ह्या पद्धतीने बसून आपल्याला पाणी प्यायचं आहे. तर सुरुवातीला जे पहिलं आसन आहे, दंडस्थितीमध्ये उभं राहायचं आहे. पोश्चरचं प्रत्येक वेळेस आपल्याला लक्ष, आपण बघत आहोत की पोश्चरमुळे पण बरेच विकार आपल्याला येतात. तर पाठीचा कणा सरळ आहे, थोडंसं हे पुढे आणि हे थोडंसं मागे या पद्धतीने, आणि कमरेमध्ये जेवढी कंबर आहे तेवढंच पायामध्ये अंतर आणि थोडेसे अंगठे आपल्याकडे, या पद्धतीने आपण उभं राहिलेलो आहोत. पहिलं जे आसन आहे त्याचं नाव आहे ताडासन. दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंतवलेले आहेत आणि सावकाशरित्या लांब श्वास घेत राहायचा आणि लांब श्वास सोडत राहायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. असं आपल्याला एक एक आसन कमीत कमी पाच पाच वेळेस करायचं आहे. मग दुसरं जे आसन आहे तिर्यक ताडासन. दोन्ही हात पुन्हा एकमेकांमध्ये गुंतवले, इंटरलॉक केलं. उजव्या बाजूला एक. आता जेव्हा उजव्या बाजूला आपण झुकलोय मग डाव्या बाजूला पूर्ण आपला कुठे ताण, पीळ आणि दाब आहे ना, याकडे लक्ष राहणार आहे. पायापासून तर हातांच्या बोटापर्यंत बघा कुठे कुठे पायांची बोटं, पिंढऱ्या, मांड्या, गुडघे, कंबरेचा भाग, कमरेचा वरचा भाग, हात, हाताचे कोपरं, हाताची बोटं बघा जाणवतंय है ना, याकडे लक्ष आहे. आणि लांब श्वास पुन्हा मध्ये, पुन्हा दुसऱ्या बाजूने. मग आता ह्या बाजूला लक्ष द्यायचं आहे. आसन करताना जर आपण तन आणि मनाने जर आसन केलं त्याचे खूप खूप लवकर फायदे आणि रिझल्ट, कारण की दोन्ही एका ठिकाणी ठेवलं आहे आणि योगाचं कामच आहे.
शरीर आणि मनाला जोडण्याचं कार्य हे योग करतं. सावकाशरित्या सरळ केलेलं आहे. पुन्हा तिसरं जे आसन आहे कटी सौंदर्य आसन. दोन्ही हात या पद्धतीने ठेवलेलं आहे. उजव्या बाजूला पूर्ण ट्विस्ट करायचं आहे बॉडीला, पूर्ण वळवायची ही बॉडी पाच म्हणेपर्यंत, दहा म्हणेपर्यंत आपली जशी क्षमता आहे हे ना. उदाहरणार्थ वय जास्त आहे, क्षमता कमी आहे, ठीक आहे, कालावधी कमी ठेवा, आवृत्त्या जास्त करा. परंतु आपण तरुण आहात, आपण जास्त वेळ थांबू शकतो पाच म्हणेपर्यंत किंवा दहा म्हणेपर्यंत. लांब लांब श्वास प्रश्वास, पुन्हा सावकाशरित्या समोर आणलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूने करायचं आहे. सावकाशरित्या आपण डाव्या बाजूने, इथे पण जेवढं आपण उदाहरणार्थ आपण पाच म्हणेपर्यंत उजव्या बाजूला थांबवलं, तसंच पाच म्हणेपर्यंत इकडे थांबायचं किंवा दहा म्हणेपर्यंत थांबलं तर दहा म्हणेपर्यंत थांबायचं. दोनच बाजू तर दिल्या देवाने, दोन्ही बाजूला समताण पीळ आणि दाब आपल्याला ठेवायचा आहे. म्हणून अंक मोजायचे आहे मनातल्या मनात आणि लांब श्वास घेत राहायचा आणि सावकाशरित्या समोर आणलेला आहे आणि खाली लांब श्वास घेत राहायचा आणि लांब श्वास सोडत राहायचा आहे. पुन्हा चौथं जे आसन आहे उदराकर्षासन. मलासनामध्ये बसलेलो आहोत, या पद्धतीने बसलेलो आहोत. आता हा डावा पाय आहे तर उजवी उजवीकडे लावलं त्याला आणि उजव्या बाजूला असं ट्विस्ट, एक दोन, लांब लांब श्वास, तीन चार पाच. पुन्हा सावकाशरित्या दुसऱ्या बाजूने एक दोन तीन चार पाच. पुन्हा सावकाशरित्या आपल्याला पालथं झोपायचं आहे. पाचवं जे आसन आहे तिर्यक भुजंगनासन. पोटावर झोपायचं आहे. पोटावर झोपून काय करायचं आहे, दोन्ही हात आधी छातीजवळ, नंतर थोडेसे लांब ठेवायचे आहे. दोन्ही पायामध्ये पण थोडंसं अंतर ठेवायचं आहे. टाचा आतमध्ये आणि पंजे बाहेर. आता आपलीच विरुद्ध टाच आपल्याला बघायची आहे. एक दोन, लांब लांब श्वास घेत राहा, तीन चार पाच. पुन्हा सावकाशरित्या खाली, दुसऱ्या बाजूने तसंच एक दोन. तुमची क्षमता जास्त आहे, तुम्ही दहा म्हणेपर्यंत वीस म्हणेपर्यंत थांबू शकता. तीन किंवा आवृत्त्या जास्त, परंतु एक एक आसन. चार पाच. जास्त वेळ करायचं आहे. एक आसन कमीत कमी आणि सगळे आसनं झाल्यावर या पद्धतीने थोडंसं आपल्याला मकरासन किंवा शवासन.
पोटावरचं शवासन, पालथ्या स्थितीमधलं शवासन ढिलं सोडून द्यायचं आहे. आणि जे काही आसन केले त्याचे फायदे मनामध्ये जाणून घ्यायचे, हे फार महत्त्वाचं आहे. जे आपण आसनं करतो आणि लगेच त्याचे फायदे, माझं पोट खूप साफ होत आहे, पोटाचे विकार कमी झालेले आहे माझं, आणि दुसरे पण फायदे झाले आसनाचे. असं नाही की फक्त पोटाकरता होते हे आसन. हेच विशेषतः आहे योगाभ्यासामध्ये की एक आसन अनेक आजारावर, मेरुदंड सशक्त झाला या आजाराने, या आसनाने दुसरे पण फायदे झालेले आहे. मनामध्ये ते आसनाचे फायदे आपल्याला जाणून घ्यायचे आहे, त्याचं फिलिंग जाणून घ्यायचं आहे आणि सावकाशरित्या उठून बसायचं आहे. तर आपल्याला हे महत्त्वाचं आहे, आधी जाणून घ्यायचं आहे की पोट साफ का होत नाही. आपण आहारामध्ये खूप मोठी सध्या चूक होती आपली, एक तर उशिरा जेवतोय. आपलं जे लहान आतडे आहे बत्तीस फूट इंच आणि त्याची जी रचना आहे पूर्ण सापाप्रमाणे अशी रचना आहे, तेथे बारीक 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 कण ते साचले जातात आणि मग ते नंतर ते कालांतराने ते सडून जातात तिथे. मग वात रोग वाढण्याचं कारण हेच असतं की ते त्याचं मग रूपांतर दूषित अन्नामध्ये होतं आणि ते पोटाबाहेर निघत नाही. मग दुसरं कारण आहे की आपण चुकीचे पदार्थ खातो, फायबर कमी खातो. उदाहरणार्थ आपण आजकालची नवीन पिढी मैद्याचे पदार्थ, पिझ्झा, बर्गर हे तर खायचंच नाही आहे, प्रश्नच नाही आहे. मैद्याचे पदार्थ कमी. मग ज्यांना पोटांचे विकार आहे मग त्यांनी मोठं अन्न जसं दलिया आहे, ओट्स आहे, मिलेट्स आहे, या पद्धतीचे जर त्यांनी वापर केला, गहू आणि तांदूळ बंद करायचे कॉन्स्टिट्यूशनवाल्यांनी आणि साखर कमी करायची आहे, मैद्याचे पदार्थ अजिबात नाही. तर थोडंसं आपण आहारावर जर हे केलं आणि पाणी जास्त प्यायचं आहे तर आपण नियंत्रण करू शकतो. आहाराचं पण आपल्याला ह्याच्यामध्ये विशेष जोड द्यायची आहे. मग ह्याच्यामधलीच पुढे आपण शंखप्रक्षालन ही एक शुद्धिक्रिया आहे, तर ती कोणत्या पद्धतीने करायची आहे ती पण आपण पुढे शिकणार आहोत. आणि मी ऑनलाईन पण क्लासेस माझे चालतात, ऑफलाईन पण. मी जवळजवळ ह्या क्षेत्रामध्ये आज पंचवीस वर्ष झाले मी काम कार्य करत आहे. रोज माझ्याकडे महिला येतात, मी त्यांना शिकवत असते, बॅच चालत असतात, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही चालत असतात. तर मला असं वाटतं ना तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. पोट साफ होत नाही हे बऱ्याच जणांची तक्रार, आजकाल नव्वद टक्के लोकं सांगतात की आमचं पोट साफ होत नाही. तर जरूर करून बघा, गरम पाणी पिऊन हे आसन करू बघा, नॅचरल पोट साफ व्हायला मदत होईल. आणि पुढे रेचक पण कशा पद्धतीने घ्यायचं हे पण पुढे आपण व्हिडिओ बनवणार आहोत, त्याच्यामुळे बघत चला. प्रत्येक व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, बघत चला, सबस्क्राईब करत चला. प्रत्येकाला स्वास्थ्य देणं हाच उद्देश आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते आणि त्यासाठीच मी यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. तुम्ही नक्कीच मला साथ द्याल, व्हिडिओला सबस्क्राईब कराल ही मला आशा आहे. ओम, धन्यवाद.